या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लोकशाहीर अण्णाभाऊसाठे यांच्या जीवन कार्यावरील प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, अण्णाभाऊसाठे यांचा जन्म केव्हा झाला? उत्तर आहे 1 ऑगस्ट 1920. दुसरा प्रश्न आहे, अण्णाभाऊसाठे यांचा जन्म कोठे झाला? उत्तर आहे वाटेगाव, वाळवा तालुका, सांगली जिल्ह्यात. प्रश्न तिसरा, अण्णाभाऊसाठे यांचे पूर्ण नाव काय? उत्तर आहे तुकाराम भाऊराव साठे. प्रश्न चौथा, अण्णाभाऊसाठे यांचे टोपण नाव काय आहे? उत्तर आहे लोकशाहीर अण्णाभाऊ. प्रश्न पाचवा, प्रसिद्ध फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? उत्तर आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. प्रश्न सहावा, अण्णाभाऊसाठे यांची पहिली कादंबरी कोणती? उत्तर आहे चित्रा. प्रश्न सातवा, सन 1958च्या पहिल्या दलित साहित्य संमेलनाच्या भाषणात अण्णाभाऊंनी केलेले प्रसिद्ध विधान कोणते? पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या हातावर तरलेली आहे. प्रश्न आठवा, 1961मध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार कोणत्या कादंबरीला मिळाला? उत्तर आहे फकीरा. प्रश्न नववा, 16 ऑगस्ट 1947च्या मोर्चात अण्णाभाऊसाठे यांनी कोणती घोषणा केली? ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. प्रश्न दहावा, अण्णाभाऊसाठे यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणते कलापथक स्थापन केले? उत्तर आहे लाल बावटा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.